shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 28 ऑक्टोबर 2023 रोजी उत्तर रात्री खंडग्रास चंद्रग्रहण आहे. त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा देखील आलेली आहे. भारतामध्ये खंडग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे का? या दिवशी वेधाचे नियम पाळायचे आहेत का? ग्रहणाचा स्पर्शकाळ, मोक्षकाळ, पुण्यकाळ काय आहे? त्याचप्रमाणे ग्रहणामध्ये काय करावे, काय करू नये, राशी परत्वे म्हणजेच प्रत्येक राशीनुसार ग्रहणाचं काय फळ आहे, त्याचप्रमाणे या दिवशी कोणती मंत्रसाधना करावी, कोणती पूजा करावी, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. 28 ऑक्टोबर 2023 रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे. याच दिवशी खंडग्रास चंद्रग्रहण आहे. भारतासह संपूर्ण आशिया खंडामध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये, रशिया, संपूर्ण युरोप, संपूर्ण आफ्रिका खंड या सर्व प्रदेशांमध्ये हे ग्रहण दिसणार आहे. म्हणजेच काय, भारतामध्ये आपण सर्वांनी ग्रहणाचे वेधाचे नियम पाळायचे आहेत. ग्रहण काळामध्ये विशेषतः लहान मुलं, वृद्ध, अशक्त, आजारी व्यक्ती, त्याचप्रमाणे गर्भवती स्त्रिया यांनी विशेष काळजी घ्यायची असते. मनामध्ये शंका, भीती मात्र ठेवायची नाही. फक्त आपल्याला विशिष्ट नियम पाळावे लागतात, साधे सोपे नियम पाळावे लागतात. त्याचं कारण असं आहे, चंद्र, सूर्य, पृथ्वी यांची जी खगोलीय स्थिती आहे यामध्ये थोडासा बदल होतो, ज्यामुळं पृथ्वीवरचं जे वातावरण आहे त्यामध्ये बदल होतो, विषाणूंचा संसर्ग वाढू शकतो. त्यासाठी आपल्याला थोडी काळजी घ्यावी लागते. आता आपण बघूया ग्रहणाचा पुण्यकाळ म्हणजेच ग्रहणाचा स्पर्श कधी होत आहे, ग्रहणाचा मोक्ष म्हणजे ग्रहण संपणार कधी, त्याचप्रमाणे वेदाचे नियम कधीपासून पाळावे. 28 ऑक्टोबर म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 1:05 ग्रहणाचा स्पर्श होत आहे. त्याचा मोक्ष म्हणजेच ग्रहण संपेल 2:23. असा एकूण 1 तास 18 मिनिटाचा ग्रहणकाळ आहे. वेधाचे नियम आपल्याला कधी पाळायचे आहेत? कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दुपारी म्हणजेच 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:15 वाजेपासून आपल्याला grahanache vedh पाळायचे आहेत. दुपारी 3:15 वाजेपासून सायंकाळी 7:41 तेव्हापासून आपण नियम पाळायचे. नियम कोणते असतात? वेदाच्या काळामध्ये भोजन करायचं नाही, म्हणजे जेवण करू नका. स्नान, जप, देवपूजा, श्राद्ध, तर्पण इत्यादी विधी आपण करू शकता. त्याचप्रमाणे पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र विसर्जन इत्यादी आपल्याला करता येईल. मात्र जो पुण्यकाळ आहे रात्री 1:05 2:23 या काळात मात्र आपण शक्य होईल तितकी काळजी घ्यायची. पाणी प्यायचं नाही, आपल्याला जर शक्य झालं तर झोपू नका. मलमूत्र विसर्जन ही कर्म आपल्याला टाळता आली तर नक्की टाळा. छोटी मुलं, वृद्ध, अशक्त, आजारी व्यक्ती आणि विशेषतः गर्भवती स्त्रियांनी एक काळजी घ्यायची. ग्रहणाचा जो पुण्यकाळ असतो म्हणजेच रात्री 1 वाजेपासून ते रात्री 2 वाजून 23 मिनिटांपर्यंत या दरम्यान पाणी पिऊ नका, या दरम्यान भोजन करू नका. आणि 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:15 वाजेपासून सायंकाळी 7 वाजून 41 मिनिटांपर्यंत या काळात गर्भवती स्त्रियांनी कुठलीही कामे करू नका. म्हणजेच भाजी चिरणे, काहीतरी वस्तू कापणे किंवा भोजन करणे अशा प्रकारची कुठलीही कामं करू नका. आता ग्रहण काळामध्ये काय आपण करू शकतो? ग्रहण काळामध्ये आपण देवपूजा, तर्पण, श्राद्ध, एखाद्या देवतेचा जप, दानधर्म करू शकतो. शक्य झालं ग्रहण स्पर्श होताच स्नान करायचं, ग्रहण मोक्ष झाल्यानंतर स्नान करायचं. म्हणजेच रात्री 1 वाजून 5 मिनिटांनी आणि पहाटे 2 वाजून 23 मिनिटांनी शक्य झालं तर नक्की करा. ग्रहणाचा जो काळ आहे तो मंत्र साधनेसाठी अत्यंत फलदायी मानला जातो. आपल्या एखाद्या गुरुने आपल्याला एखादा मंत्र जर दिला असेल त्याचं पुरश्चरण आपण चंद्रग्रहणामध्ये अवश्य करावं. मंत्र उजळून निघतात, आपली आध्यात्मिक उन्नती करण्याचा हा काळ असतो. थोडंसं पॉझिटिव्हली बघा या काळाकडे. ग्रहणाचा जो काळ असतो सकारात्मक दृष्टीने त्याच्याकडे जर बघितलं त्याच्यातून फायदे देखील होतात. ग्रहण काळामध्ये शक्य होईल तितका आपण जप करावा. shri swami samarth हा मंत्र आपण जपू शकता. ओम श्री सोमाय नमः चंद्रदेवतेच्या मंत्राचं अवश्य पठण करा. योगायोगानं यावर्षी कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरीच्या दिवशी आपण चंद्र, इंद्र, कुबेर, लक्ष्मी माता यांची सुपारी मांडून पूजा करत असतो. ही पूजा करायची का? अवश्य करावी. रात्री 12 वाजता आपण कोजागिरीची पूजेला सुरुवात करत असतो. आपली संपूर्ण पूजा करून घ्या. आपण जर त्या दिवशी दुधाचा प्रसाद करणार असाल, म्हणजेच दूध आटवतो, फक्त चमचाभर दूध प्रसाद म्हणून घ्या. इतर वेळेस ज्याप्रमाणे आपण कोजागिरीच्या दिवशी रात्री दूध घेतो तर चमचाभर दूध प्रसाद म्हणून घ्या. उरलेलं जे दूध आहे आपण दुसऱ्या दिवशी ग्रहणाचा काळ संपतो त्यावेळेस सकाळी आपण हे दूध प्राशन करावं. ग्रहण काळामध्ये कोजागिरीचे जे दूध आहे फक्त प्रसाद म्हणून घ्यावं, जास्त दूध आपण प्राशन करू नका. ग्रहण काळामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या मंत्रांचं देखील आपण पठण करावं. त्या दिवशी योगायोगानं कोजागिरी पौर्णिमा आहे. दुधामध्ये तुळशीची पानं, त्याचप्रमाणे आपल्या घरात जेवढे अन्नपदार्थ असतील त्या सर्वांवरती तुळशीचं पान ठेवायला विसरू नका. ग्रहणाचा जो मुख्य काळ मी आपल्याला सांगितला आहे, पुण्यकाळ ज्याला म्हणतात, रात्री 1 ते साधारण रात्री 2:30 वाजेपर्यंत 28 ऑक्टोबर रोजी. या दरम्यान झोप, मलमूत्र विसर्जन, त्याचप्रमाणे भोजन आणि काम विषय सेवन इत्यादी कर्म करू नका. ब्रह्मचर्य पाळावं. तर अशा रीतीनं 28 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जे खंडग्रास चंद्रग्रहण आले आहे या चंद्रग्रहणाचं आपण सर्वांनी वेधाचे नियम पाळावेत. विशेषतः गर्भवती स्त्रियांनी थोडीशी काळजी घ्या. ग्रहण कोणीही बघू नका. ग्रहण काळात बाहेर देखील पडू नका.
आता आपण बघूया ग्रहणाचं राशी परत्वे काय फळ आहे, म्हणजे प्रत्येक राशीनुसार ग्रहणाचं काय फळ आहे. मिथुन, कर्क, वृश्चिक आणि कुंभ या राशींना ग्रहणाचं शुभ फळ आहे, यांचा फायदा होऊ शकतो. सिंह, तूळ, धनु आणि मीन राशी यांना मिश्र फळ आहे, म्हणजेच फायदा आणि त्यांनी थोडीशी काळजी पण घ्यायची. मेष, वृषभ, कन्या आणि मकर या राशींना विशेष काळजी घ्यायची आहे. या राशीच्या ज्या व्यक्ती असतील, विशेषतः गर्भवती स्त्रिया असतील, यांनी ग्रहण बघू नका. माहिती जर आपल्याला आवडली असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री सोमाय नमः.